नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल 17 सप्टेंबर हा दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचा होता आणि या अनुषंगाने मंथन चॅनलनं काल भूमिपुत्रांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. त्यामुळं आज आपला व्हिडिओ प्रसारित करता आला नाही, त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी मागतो. कसं एक सगळ्या गोष्टी जरी मी तुमच्यासोबत भेटत असेल, बोलत असेल, या संदर्भातून विषय मांडत असेल तर एक सामाजिक दायित्व आपलं निभावलं पाहिजे आणि सामाजिक दायित्वामध्ये आपणही समाजाचं काही देणं लागतं आणि समाजातले हे आयडेंटिटी जे आयडियल आहेत, म्हणजे जे आदर्श म्हणून पुढं सामाजिक चेतनेमध्ये मांडणं गरजेचं आहे, अशा महानुभावांचा सत्कार काल आपण घेण्यात आला, आपल्या माध्यमातून घेण्यात आला. आणि हे महानुभाव खऱ्या अर्थानं सामाजिक प्रेरणेतून पुढं आलेले, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, असे 10 व्यक्तिमत्व काल आपण सामाजिक पटलावर त्यांचा गुणगौरव सन्मान करून सामाजिक पटलावर त्यांची काय जबाबदारी आहे, त्यांनी कशा पद्धतीने संघर्ष केला याचा थोडासा आढावा घेण्याचा, समाजाला आढावा देण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यावर सविस्तर व्हिडिओ करणार आहे, पण हे सगळं सांगण्याच्या मागे एकच तात्पर्य आहे की काल आज जे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळायला पाहिजे होता, म्हणजे आज जे आपल्याला बोलायला पाहिजे होतं ते आपल्याला का नाही बोलता आलं, ह्याच्या मागचं हे कारण होतं. मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे येऊया. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण ज्ञानराधा हा विषय हाताळतोय आणि आता अर्चना कुटे ज्या पद्धतीने सीआयडीच्या जाळ्यात अडकल्यात आणि अर्चना कुटेंची अटक झाल्यानंतर ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीची रईसी म्हणजे श्रीमंतपणाचे जे लक्षणं असतात ना, म्हणतात ना सोन जळतं पण पीळ जात नाही, ते जळतं पण पीळ जात नाही. इतकी विचित्र परिस्थिती असताना ज्या ठेवीदारांच्या भवितव्य पूर्ण धोक्यात असताना या बाईसाहेब मात्र 2 कोटीपेक्षा जास्त रक्कम स्वतःजवळ बाळगून फिरत होती उदरनिर्वाह भागण्यासाठी. अहो, माणसाने या सगळ्या गोष्टी जनाची नाही पण मनाची तरी लाज बाळगावी. लोकांच्या घरावर वरवंटे फिरवून स्वतःची चैन आयुष आणि स्वतःचं भूषण करणारे या लोकांना काय सांगावं की लाज तरी आहे का? 10 लाखाची ती BMW गाडी, जवळपास 60 ते 70 लाख रुपये रोकड कॅश, रोकड, जवळपास 80 एक लाखापर्यंत तो ते सोनं, ती त्याच्यात 60 नग निघाली. अशी यादी केली तर खूप खूप मोठी होईल. आणि या यादीच्या संदर्भातून या पद्धतीचा वास्तव्याचा जो एक संदर्भ होता आणि ज्या पद्धतीच्या चर्चा होत आहेत त्या काही खोट्या नाहीत याची पुरावे देणारी ही घटना म्हणजे ही परिस्थिती. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं अर्चना कुटे यांनी आपल्या उसण्याचा जो श्रीमंतपणा दाखवण्याचा प्रयत्न केला ना, तो श्रीमंतपणा आजही संपलेला नाही. आणि या सगळ्या भूमिकेतून ज्या पद्धतीनं अटक कर कर केल्यानंतर एवढी जर रोकड सापडली असेल, एवढं जर जवळ गबाड सापडलं असेल, तर खऱ्या अर्थानं ही चिंतेची बाब आहे. कारण ज्यांच्या आयुष्यात आम्ही, ज्यांच्या अन्नात आम्ही मीठ कालवलंय, ज्यांच्या अन्नात त्यांच्या रात्रीच्या झोपा उडवल्यात आणि त्या झोपा उडवून आपण एवढा ऐश्वर्याचं जीवन जगतोय, हे खऱ्या अर्थानं त्या निबरगट्टालाच माहिती आहे की जे निबरगट्ट या समाजाचं काही घेणं देणं ज्यांना नाहीये. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची परिस्थिती ओढवल्यानंतर खऱ्या अर्थानं सुरेश कुटे, आशिष पाटोदेकर किंवा त्यांचे अन्य सहकारी जे अडकलेत, त्या अडकलेल्या सहकाऱ्यांना या संदर्भातून कशा पद्धतीनं बाहेर काढता येईल किंवा कशा पद्धतीनं ठेवीदारांचा पैसा आपण परत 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 करावा यासाठी धडपड न करता आपली जी मौज मजा आहे, आपली जी परिस्थिती आहे ती जशाला तशी राहावी यासाठी ठेवलेले हे सगळे पैसे. खऱ्या अर्थानं यांनी याच पद्धतीनं जर सुरुवातीपासूनच या गोष्टीचा थोडासा विषय केला असेल, कारण की जेव्हा माणूस बुडतो तेव्हा सगळ्या पद्धतीचे हातपाय मारण्याचा प्रयत्न करतो आणि या हातपाय मारण्याच्या नादात ज्या भामट्यांची मजा होते ना, जे भामटे डल्ले मारून जातात ते भामटे मात्र सुखावले गेले. त्याच्यात सगळेच असतील, पण त्या भामट्यांनी जी मजा केली यांच्या अडचणीच्या काळात आणि स्वतःची जी लाटणं असता, लाटणं म्हणतात की सगळं आपल्या पत्तराळीवर भात लाटायचा कसा, याची जी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केली तेही तेवढंच ठेवीदारांची दोषी आहेत. आता ते ठेवीदारांनी ओळखावं की कोण कोण हे या संदर्भात या पद्धतीनं आपली पोळी भाजण्याच्या नादात होतं. फक्त एकावर ठपका ठेवून नाही जाणार, याला एक सिस्टीम आहे. कारण की यालाच म्हणतात आलेल्या संधीचं सोनं कसं करून घ्यायचं, आणि हे सोनं करण्यात खूप जण यशस्वी झाले. कारण की एवढी रक्कम जर घेऊन फिरत असेल बाया आणि हे पैसे तिच्याकडं एवढे सापडत असतील तर मग इतक्या दिवस म्हणजे 19 महिने ज्या पद्धतीनं प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकली, सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली आणि आपली ऐशो आरामाची जिंदगी आपल्याजवळ ठेवली, म्हणजे कशी जगत राहिली याचं मूर्तिवंत उदाहरण मिळालं तेव्हा अटक झाल्यानंतर. आणि त्यांच्या ननंदबाई ज्या आशा पाटोदकर आहेत त्याही याच्यासोबत होत्या. म्हणजे या सगळ्या गोष्टी कशा आहेत की ते म्हणतात ना, तूपही गेलं तेल गेलं राहिलं धुपाटणं, धुपाटणं जवळचं जाऊ द्यायचं नव्हतं, त्या संदर्भातून हा केलेला आटापिटा.
मात्र याच्यात झाली लबाडाची मजा, ते लबाडांनी आता कशा पद्धतीनं फेडतील, कारण की हे फेडावं लागतं. जसं अर्चना कुटे, सुरेश कुटे किंवा त्यांचे इतिमूत जे जे या पापाचे भागीदार आहेत, या भागीदारांना ज्या पद्धतीची फेडण्याची वेळ आज आलेली आहे. कारण की ज्या लोकांनी आयुष्यात कधी विचार केला नसेल की इतकी दरिद्रता आम्हाला आता, आणि आता ती अर्चना कुटेंच्या नशिबी येईल, कारण की कालच कोर्टानं आता 19 तारखेपर्यंत म्हणजे 3 दिवसाची पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आली. आणि या पोलीस कोठडीमध्ये आता अर्चना कुटे यांच्याकडून काय काय उकळलं जातं, कारण की आता हे प्रशासन सीआयडीचं आहे. पोलिसांनी त्यांच्या संदर्भात खूप मया दया दाखवल्या आणि या मया दया दाखवण्याचे प्रकार कशी या बदनामीच्या स्वरूपातून त्यांच्या अंगलट आली त्याची प्रचिती आता तुम्ही जर बाजारात किंवा सर्वसामान्य लोकांकडे गेलात तर ते कळतं. परंतु सगळ्यात मोठी जी दुःखाची गोष्ट जी आहे, खऱ्या अर्थानं जे होरपळलेले ठेवीदार होते की ज्यांच्या जखमा अगदी चिघळल्या होत्या, त्यांच्या जखमेवर मीठ लावण्याचं काम या प्रशासनाने केलं. त्याऐवजी जर त्यांनी मलम लावलं असतं ना आणि या भामट्यांना वेळीच जर अटक केलं असतं तर 100% आज ज्या पद्धतीची परिस्थिती ओढावली, कारण की आज जर त्या अर्चना कुटेकडं 2 कोटीपेक्षा जास्त रक्कम सापडत असेल, म्हणजे त्याच्या जे म्हणल्याप्रमाणे, त्यावेळेस जर हे गबाड पकडलं असतं आणि हे सगळं जर व्यवस्थितपणे हाताळलं असतं तर 100% कमीत कमी 5-50 कोटीची अपेक्षा जास्त रक्कम सापडली असती. पण कसं आहे, आमच्याकडं परिस्थिती आहे की हे सगळ्या जर केलं असतं तर त्या भामट्यांचं फावलं नसतं. पण ह्यामुळं कसं आहे माहितीये का की या सगळ्या दिरंगाईमध्ये सगळ्यांनी मजा मारून घेतल्या, सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने हात धुवून घेतले आणि मात्र ठेवीदार हा उपाशी आणि चिंताग्रस्त ठेवला. मात्र आता तरी शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यावं. जर या केलेल्या अशा पद्धतीच्या प्रतारणा, ठेवीदारांच्या सोबत केलेल्या प्रतारणा याचं प्रायश्चित्त म्हणून आता तरी सामाजिक परिस्थिती जपण्यासाठी आणि या लोकांना काहीतरी न्याय देण्यासाठी लवकरात लवकर या सगळ्या बाबींचा जो उलगडा आहे ते लवकरात लवकर केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये होरपळलेल्या या ठेवीदारांना आपण चांगल्या पद्धतीने न्याय देऊन लवकरात लवकर हा विषय प्रशासनीय दरबारी तुमच्या हातात आलेला आहे आणि आता यांचा काही या भामट्यांचा काही संबंध राहिलेला नाही. त्यामुळं ही प्रक्रिया जितक्या लवकर करता येईल आणि ह्याचे जे काही देणेदार आहेत म्हणजे कर्जदार, ज्यांना ते तुटपुंजे कर्जदार आहेत, पण ते चांगल्याच पद्धतीनं त्याच्यातही सर्वसामान्य ठेवीदार जो लाख 2 लाख 5 लाख पर्यंतचा ठेवीदार हा बऱ्याच अंशी मोकळा होईल. अशा अशा कर्जदारांकडून लवकरात लवकर रक्कम वसूल करावी आणि या ठेवीदारांमध्ये लवकरात लवकर वाटून ह्या सर्व होरपळलेल्या लोकांना आता तरी मलम लावावा अशीच विनंती. या संदर्भात आपल्या मनात काही प्रश्न असतील, काही प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये मांडा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.